मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 79. ये दूरियां, इन राहों की दूरियां. गाढ झोपलेल्या जियाच्या डोक्यावर हात फिरवून बेडरूममध्ये येत स्वतःला बेडवर झोकून दिलं. डोक्याखाली दोन्ही हात, डोळे मिटलेले, तिच्या आठवणीत, हसू ओठांवर. मेघा, आज तुम्ही त्या पर्पल साडीत खूप सुंदर दिसत होतात. बट स्टील कॉम्प्लिमेंट देऊ की नको हे कन्फ्युजन. जिया टोल्ड मी की ती साडी तुमच्या मम्मीजींनी गिफ्ट केलेली, मला माहीत नव्हतं. Thanks Megha, मॉमच्या गिफ्टला प्रेमाने घालण्यासाठी. तिच्या बहूसाठी तिने स्पेशल शॉपिंग केलेली. तुम्ही आईबाबांशी बोलत होतात अँड मी लांबूनच तुम्हाला पाहत होतो. प्यारी लग रही है ना? Someone asked. Yes, beautiful, मी सहज बोललो. लक्ष सगळं तुमच्याकडे होतं आणि मॉमने माझा कान पकडला. She was teasing me. जियाने तिला सांगितलं की गजरा मी आणला, सो जास्तच थट्टा. मेरे लिए तो कभी गजरा नहीं लाया, स्पेशल मेघा के लिए. ही कंप्लेंट मॉमची. What should I answer? Shweta चिडवत होती, भाई गजरा is out of fashion. How can it be out of fashion? माझ्या मेघाच्या जुड्यावर छान दिसतो. I have decided every function or सेलिब्रेशनमध्ये मी खास तुमच्यासाठी गजरा आणणार. तुम्ही घालणार ना माझ्यासाठी? बेडच्या कडेला ठेवलेल्या ब्लेझरच्या खिशात हात घातला. ओंजळीत आलेला खजिना पाहून खुश. शर्टचे वरचे दोन बटन्स ओपन केले. AC on केला. गार वारा अंगावर आला आणि सोबत वाऱ्यावर उडणारे तिचे केसही आठवले. मेघा, पूर्ण संध्याकाळच छान होती, बट हा लास्ट 1 आवर फक्त तुमचा आणि माझा होता. मिसेस पारेखनी पार्टीत सीन क्रिएट केला. मला वाटलेलं आता तुम्ही पुन्हा गिल्टी फील करणार, पुन्हा रिलेशनशिप जैसे थे, formal, professional. Then what about my dream of our family? But तुम्हाला पाहिलं हसताना, रडताना, सोबत राहण्याचं प्रॉमिस देताना, आपल्या नात्याला स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हीही प्रयत्न करत आहात. छान वाटलं. आता काहीही प्रॉब्लेम्स आले तरी आपण एकत्र फेस करू. You, me and gulabjam ice cream. It was magical 1 hour. Megha, I want to confess something. हे सर्व तुमच्यासमोर कधी बोलेन का? I don't know.
But when you are crying मला तुमचे डोळे पुसावेसे वाटत होते. तुम्ही मान खाली घालून डोळे मिटून रडत होता. तुम्हाला समजावताना मी हात तुमच्या चेहऱ्याजवळ आणला होता, पण सडनली तुम्ही डोळे उघडले अँड मी घाबरलो. हात मागे घेतला. तुम्हाला नाही समजलं, पण माझ्या मनात हे आलेलं. रुमाल घेऊन लांब पळालो ते स्वतःलाच डिस्ट्रॅक्ट करायला. Again same situation. मी RM दाखवल्यावर तुम्ही माझ्या हातातून रुमाल घेतला. रुमालासोबत तुमचा हात तसाच धरून ठेवावा असं वाटत होतं. तुमचा हात हातात घेऊन तिथेच लॉनवर बसून पूर्ण रात्र तुमच्याशी गप्पा करायच्या होत्या. और तसाच हात धरून will you marry me असं विचारावंसंही वाटत होतं. बस तुम्हाला सोबत ठेवायचं होतं, घरी जाऊ द्यायचं नव्हतं. You felt my touch, right? माझ्या बोटांचा स्पर्श. मी हात बंद करता करता स्वतःला थांबवलं. लिटरली स्वतःच्या मनाला मनातच ओरडलो, no Rajiv, no, just stop. एक पाऊल मागे जात हातांना बांधून उभं राहणं. मी स्वतःला कोसत होतो. विथ लॉट ऑफ एफर्ट्स मी चेहरा नॉर्मल ठेवला, नाहीतर माझ्या डोळ्यातून तुम्हाला नक्की समजलं असतं. मेघा, बस तुमचा हात हातात घ्यायचा होता, जस्ट वन्स. पण ती वेळ योग्य नव्हती. मुश्किलीने स्वतःला थांबवलं. फोन करायला लांब जाऊन उभा राहिलो तर तुम्ही गजरा काढायला घेतला. गॉड मेघा, किती त्रास देणार तुम्ही मला. तो गजरा पिन्समध्ये अडकलेला, निघत नव्हता, राईट? तुम्ही माझ्याकडे बघत होता. तुम्हाला माझी हेल्प हवी आहे का असा विचार मनात आला. चालत चालत जवळही आलो. I was waiting की तुम्ही एकदा तरी म्हणावं, अहो माझी मदत करा ना, असे का तिथे उभे? पण तुम्ही काहीच बोलला नाहीत. Again my high hopes. मीच स्वतःहून पुढे येऊन गजरा सोडवून द्यायला हवा होता का? पण तेव्हाही अडवलं स्वतःला. हे अधिकार मला आहेत की नाही हेच समजत नाही. मी असं काही केलं तर तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करणार ही भीती वाटते. I just don't know. तुमचे अश्रू पुसावेसे वाटणे, तुमचा हात हातात घ्यायची इच्छा, केसांमधून गजरा सोडवणे, हे सगळं राईट आहे का रॉंग मला ठरवता येत नाही. पण माझ्या फिलिंग्स प्युअर आहेत एवढंच सांगू शकतो. मेघा, हम आपसे बहुत प्यार करते हैं, बस उस प्यार के खातिर ही खुद को रोक रखे हैं.
लास्ट फ्यू डेज तुमच्यातला चेंज मीही पाहत आहे. आपल्या रिलेशनशिपचा तुम्ही सिरियसली विचार करत आहात. तुमच्या डोळ्यात मला माझ्यासाठी प्रेम दिसत आहे and that's enough for me. बाकी हमारी सारी ख्वाहिशें तो हम पूरी करके ही रहेंगे हमारी शादी के बाद. क्यों मिसेस मेघा मेहरा? फिर शर्मा के अगर हाथ छुड़ाने की कोशिश भी की ना तो हम इतनी आसानी से आपका हाथ नहीं छोड़ेंगे. फिर आप कुछ भी कीजिए, बस हम और आप, चांदनी रात, हाथों में हाथ, हम साथ साथ. फोनची घरघर. कट केला. पुन्हा कॉल. नक्कीच मेघा. डोळे किलकिले करत नाव अस्पष्ट दिसले. तसाच फोन उचलला. मेघा, मी येणार आहे भेटायला. सकाळचे 5च वाजलेत. 9ला येतो ना? Let me sleep for some time. डोळे झाकूनच कानाला लावलेला फोन. पलीकडे मोठ्याने हसण्याचा आवाज आला. भाई, सकाळचे 6:50 वाजलेत आणि मी मेघा नाही, श्वेता, श्वेता. तिचं पुन्हा खळखळून हसणं. टक्कन उघडलेले त्याचे डोळे. भिंतीवरच्या घड्याळात 6:50. पुन्हा डोळे चोळले. भाई, get ready, we are waiting for you. 5 मिनिटात कॉल सुरू होत आहे. डोक्यात पडलेला प्रकाश. तसाच फोन कट करत ब्रश उरकला. स्वतःला कोसतच कसाबसा फ्रेश ड्रेस चढवला. अंघोळीचा विचार कट करून पुढच्या 5 मिनिटात लॅपटॉप सुरू केलेला. Weekly update call. आज पहिल्यांदाच बऱ्यापैकी आळसावलेला चेहरा महत्प्रयासाने फ्रेश दाखवण्याचा प्रयत्न करणारे CFO Rajiv Mehra. एका स्क्रीनच्या कोपऱ्यात East Asia department heads team आणि दुसऱ्या कोपऱ्यात घरून लॉग इन केलेली श्वेता गालातल्या गालात हसू अडवत होती. भाईने किती क्यूट हाक मारली, मेघा. पण हा तर मिस जोशी म्हणतो. मेघा कधीपासून म्हणायला लागला? Or was he dreaming? नक्कीच, प्यार में पागल भाई के सपने में Megha darling. Dad, hurry up, 8:30 वाजलेत. जिया स्टडी रूमच्या दारात उभी राहून बाहेरूनच ओरडत होती. Give me 5 minutes. Mic mute करतच त्याने अजिजीनेच तिच्याकडे पाहिले. शांघाय ऑफिसचा अपडेट कॉल होल्डवर ठेवला. नो, मला लेट होत आहे. तू तर अजून आंघोळ पण नाही केली. जियाने जाहीरपणे तू लेट झाला आहेस हे घोषित केलेच. स्वीटू, वेट. तो पुढे काही बोलेपर्यंत मी मनोज अंकलना घेऊन जाते, बाय.
ती निघूनही गेली. तो थक्क होऊन पाहत राहिला. नाईलाजाने स्क्रीनकडे लक्ष वळवले. शांघाय ऑफिस कॉल संपायला 5 मिनिटे बाकी होती. कसाबसा कॉल संपवून बाथरूमकडे पळाला. मेघा, आज तुमच्यामुळे मी लेट उठलो. आयुष्यात पहिल्यांदा लेट. अलार्मच्या आधी उठायची माझी सवय आहे. रादर मला अलार्मची गरजच नसते. बरोबर 4:45ला जाग येतेच, कितीही उशिरा झोपलो तरी. काल काय झालं समजतच नाही. I don't remember मी कधी झोपलो. का मी झोपलोच नाही? कारण डोळे बंद केले की असं वाटत होतं तुम्ही हाक मारत आहात. आहो आहो. मध्येच कधीतरी बांगड्यांचा आवाज, मध्येच इश. सो मेनी टाइम्स मी डोळे उघडले, आजूबाजूला पाहिले, पण तुम्ही नव्हतात. ऑफकोर्स तुम्ही इथे कशा असणार? ही माझी बेडरूम आहे. अंघोळ उरकून बाहेर येतच खसाखसा केस पुसायला घेतले. अँड श्वेताचा तो कॉल. आता ती दिवसभर मला चिडवणार. ती अभिला पण सांगणार. गॉड मेघा, तुमच्यामुळे आज माझं जिम शेड्यूल मिस झालं. संडेला मी एक्स्ट्रा एक्सरसाइज करतो. रोजचं ट्रेडमिल रनिंग पण झालं नाही. सगळा विचार करून मीटिंग शेड्यूल प्लॅन केलेलं. 7 to 8:30 call ठेवलेले. Regional office updates. Me first time fresh न होता हे कॉल अटेंड केलेत. हे लोक काय विचार करत असतील सुप्रीम CFOबद्दल? It's all because of you Megha. तुम्ही स्वतः क्रेझी आहातच आणि मलाही क्रेझी करत आहात. मेघा, मला यायचं होतं तुम्हाला भेटायला. Why was Jiya in hurry? थोडं थांबायचं ना, मी 10 मिनिटात रेडी झालो असतो. या मुलींच्या घाईमुळे आम्हाला भेटता येत नाही. काय करू? जाऊ का आत्ता? नो, नको. It's already 9. I hope Jiya मेघाला सांगणार नाही की माझी अंघोळ पण झाली नव्हती. मेघाला सॉरीचा मेसेज करू का? का फोन करू? डायल करणार तेवढ्यात डॅडचा इंटरकॉम. सुप्रीम संबंधी काही डिस्कशन करायचे होते. नाईलाजाने खाली निघाला. मेघा, मी नाही पण तुम्ही तरी एक कॉल करायचा ना. Leave it. आता संध्याकाळी जाईन घरी आर्याला सोडायला, तेव्हाच भेटेन मेघाला. डॅडशी थोडा वेळ डिस्कशन होत नाही तोपर्यंत पोर्शमध्ये कार आलेली आणि सोबत आर्याही. ब्रेकफास्ट उरकून, सिम्बाशी खेळून, दादाजी दादीजींशी गप्पा करून आर्या लायब्ररीत होती. राजीव अंकल काही महत्त्वाचे मेल्स चेक करत होते. आर्या त्यांच्याशी गप्पा करत कपाटातील एक एक पुस्तक चाळत होती. जिया पण फनीच आहे. इथे एवढी सारी बुक्स असताना तिला आजोबांकडून बुक हवे होते, मराठी बुक. आम्हाला या फ्रायडेला स्पीच द्यायचं आहे. What I want to be when I grow up. मला कोण बनायचं आहे?
गर्रकन वळली आणि अंकलकडे पाहिले. अंकल, मी मोठी होऊन काय करू? I mean in future मला जॉब केला पाहिजे ना? I must earn money, मम्मासारखं. आर्याच्या डोळ्यातील कुतूहल आणि निर्धार, डोळ्यातूनच आश्चर्य व्यक्त करत तो मंद हसला. Yes, you must work. तुझ्या आवडीचं काहीही काम, मे बी फुटबॉलशी रिलेटेड. डेस्क समोरच्या खुर्चीवर बसून तळव्यावर गाल ठेवत छताकडे बघत ती विचार करत होती. I don't know. माझे डॅड प्रोग्राम मॅनेजर होते. Something related to computer programming, I think so. आर्याने अचानक केलेला डॅडचा उल्लेख आणि तो किंचित स्तब्ध झाला, पण क्षणात चेहरा पूर्ववत केलाच. ओके, येस, तू डॅडसारखी प्रोग्रॅम मॅनेजर बनू शकते. शांतपणे उच्चारलेले शब्द, तरीही मनात कुठेतरी खळबळ. आर्या आज अचानक तिच्या डॅडबद्दल बोलत आहे. First time. Let it be. तिला कोणाजवळ तरी मोकळेपणे बोलावेसे वाटणारच ना. I am happy की ती स्वतःहून हे सगळं सांगत आहे. बराच वेळ विचार करून पुढे बोलू लागली. मला डॅडसारखं IIT किंवा IIMमध्ये शिकावं लागेल. It's tough ना? किंचित डोळे बारीक करत नाक ओढले गेले आणि तो मान तिरपी करत प्रसन्न हसला. या, it's tough, पण मेहनत केली तर पॉसिबल आहे. Your dad must be a genius. त्याने प्रामाणिकपणे केलेले कौतुक तिच्या मनाला भावले. खुदकन हसली. हो, मम्मा म्हणते खूप इंटेलिजंट होता डॅड. थांबली थोडा वेळ, एक मोठा श्वास घेतला. पण मला तुम्ही जे काम करता ते पण आवडतं. ते तुम्ही मला त्या दिवशी सांगितलं ना, financial statements, tax, investment, takeover, ते काम पण करायला आवडेल मला. मनापासून बोलत गोड हसली. उठून अंकलजवळ येऊन उभी राहिली, त्यांच्या लॅपटॉप स्क्रीनकडे पाहत. Okay, that's great. So तू माझ्यासारखी CFO बनू शकते. तिच्या पाठीवर शाबासकी दिली गेलीच. हां, तुमच्यासारखी जीनियस CFO. अंकलचा चष्मा काढून स्वतःच्या नाकावर चढवला आणि त्यांची नक्कल करत मोठ्याने हसली. त्याचंही हसू मिसळलंच. I am not genius. माझ्यापेक्षा खूप सारे जीनियस लोक आहेत जगात. Bill Gates, Elon Musk, Warren Buffett, Narayan Murthyji, Ratan Tataji हे सगळे सक्सेसफुल आहेत. यांना रोल मॉडेल बनव. तिने काढून दिलेला चष्मा परत स्वतःच्या डोळ्यांवर घालत तिला जवळ घेतलं. पण मी तर त्यांना भेटलेच नाही ना. सो माझ्यासाठी तुम्हीच the most genius and successful. माझे राजीव अंकल, माझे रोल मॉडेल, दुसरं कुणीच नाही. अंकलचा चेहरा ओंजळीत धरत गोड गोड पापी दिली.
Okay okay Arya, it feels good to know की मी तुझ्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहे, तुझा रोल मॉडेल. लव्ह you बेटा. तसे तर मी डॅडलाही कधी भेटले नाहीच. तोंडातच पुटपुटली. चेहऱ्यावर काही क्षण उदासी. डॅड या शब्दाचा आर्त उच्चार. सहजच अंकलच्या कुशीत शिरून बसली. त्याचेही डोळे ओलावलेच. बेटा, I know तू डॅडला मिस करत असणार. शोना, मी आहे तुझ्यासोबत हमेशा के लिए. तू मला डॅड म्हणून ॲक्सेप्ट कर और नको करू, तू माझी गुडिया आहेसच, just like Jiya. So me CFO Arya Iyer, हो ना? कुशीतून दूर होत मान ताठ करत उभी आणि खळखळून हसली. राजीवने फक्त हसत होकार दिला. आर्या बेटा, सुप्रीम CFO Arya Mehra असं ऐकायला आवडेल, पण it's okay, Arya अय्यरही चालेल. As far as we all are together, surname काहीही असू दे, I am happy. माझं स्वप्न सांगू? जिया CEO of supreme आणि आर्या CFO, दोघी मिळून सुप्रीम सांभाळा आणि आम्ही retired or board of directors. Me and Megha तुम्हाला गाईड करणार आणि आमची रिटायर लाईफ एन्जॉय करणार. करंट सिच्युएशनमध्ये आमच्या दोघांच्या बिझी शेड्यूलमधून किती वेळ एकमेकांसाठी देता येईल I don't know. So at least रिटायरमेंटनंतर तरी दोघे कायम सोबत राहू. I am planning to buy a farm house लांब कुठेतरी, अवे फ्रॉम मुंबई, आमचं सेकंड होम. तिथे आम्ही दोघंच राहणार, मी and Megha. No disturbance, no meetings, no targets, no tension, बस हम दोनों. गॉड, मी ऑलमोस्ट 15-20 वर्षांनंतरचं स्वप्न पाहतोय. स्विमिंग पूलमधून नुकताच बाहेर पडून सन लाउंजरवर बसत अंग पुसणारा राजीव. आर्यासोबत 4 लॅप्सची लावलेली शर्यत, त्याने थोडं सावकाश स्विम करत तिला जिंकायची दिलेली संधी आणि त्या आनंदातच अजून एक लॅप स्विम करणारी आर्या. मी जिंकले! नाचतच बाहेर पडली. अंकलजवळ बसून हातपाय टिपत डोळ्यांवरचे स्विमिंग गॉगल्स काढले. Yes Aayu, you are a great swimmer dear. तिला समोर बसवून तिचे केस पुसून देत शाबासकी दिलीच. Thanks, आणि तुम्ही सपोर्ट केले म्हणून आता डाईव्ह करायला पण शिकणार. स्कूलची स्विमिंग चॅम्पियन. वळून कौतुकाने अंकलकडे पाहिले.
तो मंद हसतच तिचे केस पुसत होता. मानेने होकारही देत होताच. केस कोरडे होताच उठून समोरच्या सन लाउंजरवर बसत तिने पाण्याकडे एकटक पाहिले. चेहऱ्यावर किंचित घालमेल होती. बोलू की नको हा संभ्रम. आयु, what happened? काही बोलायचे आहे का? त्याच्या विचारण्यावर एक क्षणभर अंकलकडे पाहिले आणि उठून पुन्हा त्याच्याजवळ येऊन बसली. अंकल, मला सिंघानिया स्कूलमध्येच राहायचंय. केविलवाणे डोळे अंकलवर रोखलेले. हो, but who is asking you to leave? तू तिथेच शिकणार आहेस. त्याने अर्धवट कोरड्या केसांवर हात फिरवलाच. पण जर मम्माने लग्न केलं तर आम्हाला मुंबई सोडून जावं लागणार ना? मग काय? डोळ्यात टप्पोरे अश्रू जमा झालेले अन अंकलचा हात घट्ट धरून ठेवलेला. व्हॉट? लग्न? त्याचाही चेहरा भीतीने पांढरा फटक पडण्याची वेळ आलेलीच. आर्याला रडवेले पाहून त्याने चेहरा नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न केला, पण हृदयात कळ उठलीच. मेघाचे लग्न हे काय आहे? येस अंकल, मम्माचं लग्न. आजीला वाटतं I need dad and म्हणून आजी मम्माला सांगते लग्न कर. गालावर ओघळणारे अश्रू पुसले हाताने, तरीही डोळे दुःखी होतेच. राजीव पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत होता. आईंनी माझ्या आणि मेघाच्या लग्नाचा विचार करून आर्याशी चर्चा केली असेल का? बट ते मुंबई सोडणार असे का? मी आर्याशी बोललो तर तिचे विचार जाणून घेऊ शकतो. Arya, what do you feel डॅडबद्दल? I mean, तुझं काय ओपिनियन आहे? अमाप आशा भरलेले डोळे आर्यावर रोखलेले. I don't need step dad. तिने त्राग्यातच दिलेलं उत्तर आणि याचा चेहरा पडला. डोळ्यात प्रचंड निराशा. गलबलूनही आलं, पण भावनांवर नियंत्रण ठेवतच थोडा वेळ शांत बसून राहिला. राजीव अंकल, लास्ट टाइम ते जे कोणी अंकल होते ना, मला नाव पण नाही आठवत, ते USला राहत होते. पण मला मुंबई सोडून कुठेच नाही जायचं. इथे आजी आजोबा आहे, माझी स्कूल आहे, जिया आहे, सिम्बा आहे, दादाजी दादीजी आहेत आणि अंकल तुम्ही पण आहात ना? मला तुम्हाला सोडून नाही जायचं, मला कुठेच नाही जायचं, मी नाही जाणार USला. पुन्हा टप्पोरे अश्रू गळायला लागले आणि अनावर हुंदके. तिला घट्ट पोटाशी धरून ठेवलेल्या राजीवच्या निराशावादी मनाला एक आशेचा किरण दिसला. ओके ओके, शांत हो. डोळे पुसतच तिला समजावण्याचा प्रयत्न. अंकल, तुम्ही आजीला सांगा ना मम्माचं लग्न नाही करायचं, आणि मम्माला पण सांगा की आर्याला स्टेप डॅड नको. हे एवढे सगळेजण आहेत माझी काळजी घ्यायला.
थांबून हुंदके आवरले. तुम्ही सगळे माझ्यावर प्रेम करता ना, मग स्टेप डॅड कशाला हवा? नको मला स्टेप डॅड. मला माहिती आहे मम्मा माझ्या मनाविरुद्ध काहीच नाही करणार, पण आजीला तुम्ही समजवा ना प्लीज. मी कुठेही नाही जाणार. मला तुम्हाला सगळ्यांना सोडून नाही जायचं. मध्येच रडत, मध्येच उसासे देत, नाकातून आणि डोळ्यातून गळणारं पाणी पुसतच, अंकलला घट्ट धरून ठेवतच आर्याची अखंड बडबड. राजीवला काय प्रतिक्रिया द्यावी समजेना. ओके, मी बोलतो. तो फक्त तिला तसाच कुशीत घट्ट धरून विचार करत राहिला. So if I am not wrong, Arya जे काही सांगत आहे त्यावरून असे वाटते की आईही मेघासाठी प्रपोजल शोधत असणार, जसे मॉम माझ्यासाठी. I mean जियाला मम्मा हवी असे सांगून माझ्या डेस्कवर पूर्वी फाईलमध्ये बायोडाटा ठेवून जायची विथ फोटोग्राफ्स. मी फाईल न बघताच भारती दिदीकडून परत पाठवायचो. लास्ट 2 मंथ्समध्ये एकही फाईल आलेली नाही. Arya, I want to be your dad. बेटा, तुला कसं सांगू? She is so upset. नवीन डॅडचा विचार करून एवढा राग. आणि हे असं स्टेप डॅड का म्हणत आहे? Why not just dad? She likes me as uncle, but then ती मला कधीच डॅड म्हणून ॲक्सेप्ट करणार नाही का? मी हमेशा अंकलच राहणार? Then what about me and Megha? टेरेसवरील swimming पूल, समुद्रावरून येणारा वारा भणभणत होता अन सोबत डोक्यात विचारांचं थैमान. डोळ्यासमोरील मार्ग धूसर होत होता. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.